Ajit Pawar गटाकडे पक्ष आणि चिन्ह आलेलं नाही, तर अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लोकशाहीच्या माध्यमातून जो निर्णय घेतला त्यावरती भारतीय निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलेलं याचं मनापासून स्वागत मी या ठिकाणी करतो आहे.
निश्चितच वारंवार मात्र शरद पवार गटाकडून जे आरोप आपल्यावर होत होते, आपण निवडणूक आयोगाची दिशाभूल करताय असं वारंवार सांगितलं जात होतं, या संदर्भात नेमकं आपलं काय म्हणणं आहे?
शेवटी निवडणूक आयोगाची स्वायत्तता, वैधानिकता सर्वांनाच त्या ठिकाणी माहिती आहे, त्यामुळे दिशाभूल कोण करत होतो आता ह्या निकालाच्या द्वारे स्पष्ट झालेलं आहे.
मात्र आपण जर बघितलं तर विधानसभा अध्यक्षांकडून निकाल यायचा अजून बाकी आहे, त्यामध्ये नेमकं काय होईल, आपल्याला काय वाटतं?
नाही, त्या संदर्भामध्ये मी काय बोलू इच्छित नाही, कारण निवडणूक आयोगाने निर्णय आज या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यामुळे आता या संदर्भातला निर्णय विधानसभा अध्यक्ष ही सुद्धा एक तऱ्हेची न्यायदेवता आहे, त्यामुळे त्या सगळ्या अनुषंगाने कायदेशीर आणि आम्ही मांडलेले मुद्दे याच्या अनुषंगाने गुणवत्तेवरती त्या ठिकाणी निकाल होईल.
निश्चितच धन्यवाद सुनीलजी, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली त्यासाठी. तर आपण बघतोय या महत्त्वाच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आता समोर येण्यास सुरुवात झालेली आहे. शरद पवार यांना हा मोठा धक्का आता मानला जातोय, कारण राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह दोन्ही गोष्टी अजित पवार यांच्याकडे गेलेल्या आहेत आणि ही शिवसेना निकालाचीच पुनरावृत्ती सांगितली जाते. याआधी जर आपण बघितलं तर अजित पवार यांनी स्वतःच पक्षावरती आणि चिन्हावर देखील दावा केलेला होता. ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये बंड झालं तेव्हाच अजित पवार यांनी आता राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह आमचंच आहे असं वारंवार सांगितलेलं होतं आणि आगामी निवडणुका देखील आम्ही याच चिन्हावरती, घड्याळ या चिन्हावरती लढणार असं देखील अजित पवार यांनी सांगितलेलं होतं. आणि अखेर आता या सुनावणीनंतर निकाल समोर आलेला आहे आणि निवडणूक आयोगानं हा संपूर्ण निकाल जो आहे तो अजित पवार यांच्या बाजूने दिला असल्याचं आपण बघतोय. त्यामुळे आता अजित पवार गट नव्हे तर राष्ट्रवादी असं त्यांना संबोधावं लागणार आहे, कारण अजित पवार गटाला राष्ट्रवादी हे नाव आता अधिकृतपणे देण्यात आलेलं आहे. मात्र आता शरद पवार गटाची नेमकी यापुढे भूमिका काय असते हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल, कारण की सुनावणी दरम्यान देखील वारंवार शरद पवार गटाकडून अजित पवार गटावरती कारवाई करण्याचे वारंवार मागणी केली जात होती, कारण त्यांनी नियमांचं उल्लंघन केलेलं आहे, निवडणूक आयोगाची दिशाभूल केलेली आहे, खोटी कागदपत्र सादर केलेली आहे, असे एक ना अनेक आरोप यावेळेस शरद पवार गटाकडून केले जात होते. मात्र अखेर आता हा निकाल जो आपण बघितला तर तो अजित पवार यांच्या बाजूने लागलेला आहे. तर निवडणूक आयोगानं आता हा मोठा निर्णय दिलेला आहे, त्यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या निकालाचा मोठा परिणाम आपल्याला राज्याच्या राजकारणामध्ये बघावा लागणार आहे. तर ही या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण साम टीव्हीवर बघतोय. सर्वात आधी साम टीव्हीने ही बातमी दाखवलेली आहे. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह आता अजित पवार यांच्याकडे गेलेले आहे आणि हा मोठा निर्णय आता घेण्यात आलेला आहे.